महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व शिवसेना उपनेते दशरथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना कल्याण लोकसभेचे खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे यांच्या विशेष निधीमधून पारसिक नगर परिसरातील चिनार सोसायटी येथील ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचे व मधुमालती जाईजुई येथील लहान मुलांसाठी बांधण्यात आलेल्या नवीन उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले. सिद्धेश्वर पार्क सोसायटी येथील ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचे या प्रसंगी मान्य नगरसेवक श्री उमेश पाटील, ठाणे शहर संघटक नरेंद्र शिंदे, विभाग प्रमुख श्याम पाटील, उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील, कळवा उपशहर प्रमुख श्री राकेश पाटील, शाखा प्रमुख श्री महेश गवारी, शाखा प्रमुख निनाद बोराडे, रोहन शिंदे, जय पाटील, कळवा मुंब्रा सहसंघटक रचना पाटील, महिला विभाग संघटक अर्चना पाटील, उपशाखा संघटक रेखा रहाटे, उपशाखा संघटक स्मिता आयरे तसेच ज्येष्ठ नागरिक बी जी पाटील, श्री वाणी, श्री गोसावी व अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
आज सर्वांना पहिल्यांदा मी पाटणा खारेगाव सर्वांना भूमिपूजन शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी चिनासमोर जो ज्येष्ठ कट्टा आहे, या भागात ज्येष्ठ नागरिक डी व्ही पाटील असं आमच्या वाणी साहेबांची मागणी होती. त्या त्या ठिकाणी ज्येष्ठ दुपारी शाळेतले विद्यार्थी स्कूलकडे जाण्याकरता उभे असतात, त्यांना बसण्याकरता जागा नाही. म्हणून आपण या ठिकाणी सिद्धेश्वर जी बिल्डिंग आहे या ठिकाणी ओपनिंग आत्ताच झालेलं आहे. सन्मान्य सर्व आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. चिनासमोर ओपनिंग झालेलं आहे, त्या ठिकाणी ज्येष्ठ कट्टा आहे. म्हणजे उद्यान या भागात जशा बागेवर बिल्डिंग इमारती आहेत, मधुमालती, जायजुई किंवा सुहास ज्या इमारती आहेत, या भागात ज्येष्ठ नागरिक मागणी होती, नागरिकांची मागणी होती की हे या ठिकाणी एक चांगलं उद्यान आणि लहान मुलाकरता उद्यान केलं. आजच्या खरं कार्यक्रम उपस्थित आमचे ज्येष्ठ नागरिक डी व्ही पाटील आहेत, वाणीसाहेब ठाणे शहराचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्र शिंदे आहेत, उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील आहेत, अर्चना पाटील आहेत, रचना पाटील आहेत, रेखा आहेत, त्याच्यानंतर आमचे रवींद्र राकेश पाटील आणि बोराडे सगळे शाखा आणि आमचे सगळे यांनी जो कट्टा बनवला आहे ते आमच्या रोहन शिंदे. आता आम्ही आभार आहे का आपल्याला सांगितलेलं की इलेक्शनच्या अगोदर कमिटमेंट केली गेली आपण या भागातील ज्येष्ठ नागरिक नागरिकांना आणि त्याच पूर्ण होतात. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री राज्याचे या भागातले माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, माननीय गोपाल लिंगकर असतील, शिवसेनेचे उपनेते दशरथ पाटील यांच्या नेतृत्वात काम करत असताना आपण शंभर टक्के काम करू शकत नाही, पण ऐंशी टक्के समाजकारण काम केलं ही भावना ठेवूनच या ठिकाणी आज ओपन झालेलं आहे आणि त्याचा आनंद होत आहे. तर आनंद आहे माझ्या ज्येष्ठ नागरिकांना दिलासा दिलेला आहे, तर त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या ही भावना ठेवूनच काम केलेलं आहे.